यांनी हे पाहिलं हे खरं आहे का? ते काय म्हणताय? हा, तू तात्यांनी.
हो, खरंच आहे ना.
मग आता तो काय ठरवलंय?
मला त्याच्याशीच लग्न करायचंय नाही.
मग त्यांनी सांगितलं मी स्वतः आत्महत्या करेन, तिला मारून टाकी. मग त्याच्यात तू ठरव, त्यांना मरेल बघायचंय का तुला त्याच्या संगत पळून जायचंय, काय करायचंय? हं?
अगं आई, मला त्याच्याशीच करायचंय, तू सांग ना तात्यांना.
पण मग त्यांना सांग आता किती बार नाकार, प्रत्येक मुलाला नाकार, असा नेहमी नाकारच द्यायचा का? हा.
पण तू सांग ना आई तात्यांना समजून.
मग आज संध्याकाळी पाहुणे येणार आहे, मग तू नक्की सांगून टाक. ते पोर बिराणी हिंडत, काम नाही धंदा नाही, त्याच्या संग लग्न लावून देतील का तुझं?
अगं आई, तुला माहिती आहे का त्याचा स्वभाव किती चांगला आहे, तो काहीतरी करणार आहे, तो प्रयत्न करतोय.
चांगला स्वभाव. लग्न वापुरतच राहत कोणी बी, नंतर आयुष्यात काय करशील?
पण मला त्याच्याशीच करायचं, तू सांग ना तात्यांना समजून.
हं? हे संध्याकाळचे पाहुणे येणार आहे ना, यांनाच नक्की पक्की करून टाक म्हणजे ते.